आ सोन्या आहे यार लागा मारते लाय.
आण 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 त्या गोट्याला बघ, हसतंय, त्याचं तोंड फोड फोड तोंड त्याचं.
लागेल एखाद्याला.
तुझा माणूस आहे लागा तो, हारला बघ, मार खात या.
ए सोन्या आहे आर लागा मारते का तुला?
गोट्या,
हा ए स्टॉप.
ए स्टॉप स्टॉप.
अरे हळू, बारकी पोर अंगाखाली गावली ना भरून द्यायला लागतील माकडा.
त्याच्या आधी ह्याचाच हात पाय काय त्यात परत लागा आपल्यालाच करायला लागेल समज.
अरे आधी ऐका तरी माकडांनो.
अरे बोललास तर ऐकीन ना.
अरे बापूच्या घराजवळ साप आहे, लय मोठा असणार आहे.
असणार माझी नेमकं बैठलायस का तू?
बघितलंय पण नुसतं शेपूट दिसतंय लाकडाच्या बाऱ्यात जाताना. असेल ना काय असं वाटतंय. चला जाऊ,
चला जाय.
चल नव आपण निघालो मोठ्या तोऱ्यानं, पण त्याला धरणार कोण?
चला की.
अरे धरायचा कशाला, टाकायचं तिथे त्याच्यावर ठोक.
नाही गोट्या, त्यानं आपल्याला एकदा ठिस केलं ना पाणी मागायचं नाही आपल्याला, कळलं काय?
मोठ्या प्रश्न बोलावायचं का?
हा चालतंय.
नको, त्यांनी मारलं ना त्यांचं ती मिरवत्याल.
मग असं कर, तू मार आणि तूच मिरव.
नको राहू दे, त्यांनाच बोलवू.
आई घाल्या भेटतयस तर एवढं ना की काय बोलाय नको. मला तर वाटतंय लाकडाचा एखादा तुकडा बघितला असशील.
अरे आई शपथ साप होता तर.
मार ते आईला बी.
आई घालू दे, चला आता लवकर.
चल चल.
थंडी वाढल्या नाही का आता वाईस?
काय आम्हाला काय जाणवलं नाही.
तुम्हाला कसं जाणवल?
अरे बापूच्या घराकडे साप दिसलाय.
काय सांगतोस? कुणाला?
कुणाला काय, बाब्याला.
बाब्याला वे. मग असेल बिसेल खरंच.
अरे आई शपथ साप होता तर.
पाणीचं शिपूट बघितलं असेल तुला लागा बाब्या सगळंच मोठं दिसतंय.
त्याच्यासारखं त्याला काम धंदा सोडून जायचो आणि आपला व्हायचा पाचका तिथे. एक तरी बेहतऱ्या गांठी जाया.
माहित आहे ना मोठं काम धंदा असतात तुम्हाला. सकाळ संध्याकाळ दूध घेतलं की आहेच की गावभर बोंबलत. यायचं नसेल तर नका येऊ, गावात दुसरी बी माणसं आहेत. चला रे दुसऱ्या पोरासनी नेऊ आपण.
ए बाब्या नको नाटक करू, येतो आम्ही. चला जाऊ. खरंच साप बी बसला कुणाला चावलं तर डोक्याला ताप व्हायचा. कुणाला काय बापूला चावणार त्याच घराजवळ म्हणलं.
मला चावल की याला कुठं माहितीये बापू असेल आहे. आणि काय माहितीये का माणसं काय म्हणते ती, त्या काय एवढं पोरं सांगत होती तरी तुम्ही ऐकलं नाही ते. चला.
हे जाड्या कवा कवा खराबी बोलतो बरं का.
तुझ्याकडे सगळं कसं खोटं बोलायचं.
मोठा अगदी आला हरिश्चंद्राच्या अवलाद मला माहिती. बाब्या कुठं बघितलंयस?
अबं इथं.
इथं आहे बे. जरा.
कुठं आहे साप?
हा, ते तुझी वाट बघित बसलाय. अरे जसा आपण त्याला भेटतो का नाही तसा ते बी आपल्याला भेटतो. हा मग तो शिरला असेल इथं कुठंतरी. एक काम करायला पाहिजे, हे जळण काढलं पाहिजे, तावा गावल ते.
काढा जाळण आणि साप नसल्यावर मालकी देऊ दे शिव्या.
आता मालकीन सापचन मारण्यापेक्षा ती बरं नाही वे. परत का अग्नी माती गावाला सुतक वशात नाही तर का काय नाही.
त्यात तर तुझा जीव अडकलाय.
बाब्या, वयोमानानुसार जास्त बोलतोयस असं नाही वाटत तुला?
अरे जास्त नाही, ते आती बोलतोय. Santya काढ तो साप बाहेर, त्या चड्डीतच सोडतो.
सोड, म्हणजे लागू दे दोघांची झुंज. म्हणजे सापाची न बाब्याची रे.
आई घाल की हवे, कशाला ब्या दाखवतोयस?
बॅच राहू दे, ही लाकडं उचला या ती गबी या इकडे.
तसं कसं? अरे बोला नुसती पोपट ही का म्हणलं की नको. तू माग सर Santya, आज बघूयास कोण असेल तू आहे का मी ते. हे अरे लगेच कुठं ढकलतायस? थांब की जरा, बघित बघित जाऊ दे की. ए पोरानो, अरे घ्या किती जळण बाजूला.
हे घ्या घ्या घ्या.
तुला नुसतं खायला पाहिजे.
पडशील किती
लाज.
मी पण तेच बोलणार होतो बापू.
थांब की जरा.
नाहीतर काय.
चल.
ए, अरे थांब थांब थांब. अरे लाकूड आहे वाटतं का? अरे मला दिसलं तसं म्हणून.
बापू तुझ्या डोळ्यानं बघ दिसल.
हळू हळू.
ए पोरानू, मारू नका बर का.
का?
अरे बाबा
नाही, नाग बीग असला तर नागिन डोक धरते म्हणून म्हणलं.
नाहीतर काय बाया, मी बी ऐकलंय.
काय?
आणि त्या पिक्चर मध्ये बी दाखवलंय की नगीना.
होय ग सारिका, खरंच असतोय का तसला नागमणी?
कुणास ठाऊक बाया.
अगं तुला सांगते सारिका, आमच्या माहेरात एकदा असाच साप निघाला होता. अगं वाईच मोठा होता होय तो, आणि त्यांनी गिळली होती बेडकी. मग त्या हलता बी ना त्याला, आणि बिचाराला मारायचं तरी कसं, दोन जीव मरणार नाहीत होय.
हा कोंबडी भाजून घालता का सकट, तेव्हा तुम्हाला काय वाटत नाही. आणि आधीच मेलेली बिडकी आणि तो साप, तो मी आला तर तुम्हाला वाईट वाटतंय.
बापू तुझ्या नादाला लागणं काय सोपं नाही बघ.
लागू बी नका नाही, म्हणजे कसं आहे, उगाच फटकं काय तर बोलायचं बापू. नाही का?
मावशी डबी एक अर्धी तीस का?
धरा ना मग. घ्या ना खा.
आता ह्यो साप घावायला अजून किस्ता वेळ लागतोय कुणास ठाऊक.
लय वेळ लागणार आहे.
आणि एका आरासाठी कुठं जातेस घरी?
हा बरोबर आहे.
माझी तर सगळी कामं बी पडलेत तशीच.
अगं माझ्या घरात सगळा पसारा पडलाय तसंच, गेलं पाहिजे.
गेलं पाहिजे गेलं पाहिजे म्हणून दिवस इथंच घालवी त्याली. मिसरी असली म्हणजे बास.
ए बापू, तू आमच्या मिसरीवर घसरू नकोस, त्या सापाला मारू नका. अरे ते साप पकडणारे पोरं असतात की नाही, बोलवा की त्यासनी.
सर्पमित्र असतात ते, सापाला पकडून सुरक्षित ठिकाणी नेऊन सोडतात.
हा
बघ माझा निल्या.
बघितलं, म्हणून आवडतो मला हे पोरग. एकच बोलत पण लाखातलं. बर हाय माझ्या ओळखीतला.
हा दे इकडे.
तुझ्या कशाला ओळखीचा?
तो येतो साप काय थांबतोय बे? अरे तो पांढरवाडीचा अजय आहे की, त्याला बोलवा की. एक नंबर काम असतंय त्याचं आणि घाबरत तर अजिबात नाही.
होय.
तुम्हाला सांगतो, आतापर्यंत 4 नाग आणि 2 कोबरं चावलेत, तरी बी काय होत नाही.
हा. नागन कोबरे एकच असतो ना?
तू बघितलंयस का?
मी कशाला बघितलंय, तोच सांगत होता शाळेत आलेला.
होय, बाय असेल आसपास.
होत्या की.
मग चावणारच की त्याला. काय तिच्या आईला एक एक नग असते ती. बरे, फोन करा की त्याला. फोन कर त्याला. मी कर.
नंबर आता सेव्ह आहे का नाही बघाय पाहिजे.
नाव काय? आजा आजा.
अजय नागेश म्हणून सेव्ह केलाय नंबर.
हा.
कर.
रिंग होत्या.
अरे काय होतंय?
अरे काय फोन उचल ना, त्याला जाऊन आणाय पाहिजे. Santya चला आपण जाऊ.
गाडी पाहिजे त्याला. विकेश, गाडी दे की.
बाबा.
अरे बाबा, त्याला टाकून आणतो, दे इकडे चावी.
कुठं मागच्या वेळेस तसंच यायला लावलं, त्याला टाकतो म्हणलं, टाकलंच नाही.
अरे दे इकडे. अरे दे की बाबा.
अरे दे ना तर दांडू का हातात बघ, तुला लय का लोणी लावायला लागतं.
चल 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 इकडे गाडी तिकडे.
ए पोरांनो थांबा, आता हे मलाच बघितलं पाहिजे सगळं. यायला त्याशिवाय काय पर्याय नाही. असं करतो, मी तर ध्यान ठेवून बसतो, म्हणजे कुठं आत गेला तर. बाब्या तू शेपटी धरून बसतोस का रे? नाही म्हणजे तुझ्या वाईज ओळखीचा आहे म्हणून म्हटलं रे.
घालू दे, तू धरत बस तिकडे शेपटी.
मला माहित. मोबाईल बघतो कसा होतो.
नागेश.
आजा.
हा आजा.
कर.
काय लागा, कुठे कुठे शोधायस तुला? निवांत झोपलायस. किती फोन केलो मी? हा, कुणी उचलायस?
अरे पुरी ताप देतात, सारखं भेटाय भेटायला म्हणतात.
तुला?
अरे काय कमी आहे माझ्यात? तुला बघायचं का? आत्ता केला व्हिडिओ कॉल लावतो, बघायचं का बोल?
नाही नाही, नको नको. एवढं बोलतोस म्हणलं असेल बी. आजकाल तोंडावर कोणाचं काय सांगता येत नाही बाबा.
अरे लय ताप देते ती, सारखा जेवलास का, हागलास का, मुतलास का, त्याच्यामध्ये इकडे फोन दिला टाकून. म्हणलो साप पकडायचा असेल तेव्हाच म्हणलो फोन उचलायचा बाबा. ये ये ये.
इतकं येड जावायस मी?
इतका वेळ जावा नाही पण कर.
अरे बाबा, फोन उचलल्याशिवाय कसं काय ना, कशासाठी आलाय ती?
ए अरे अंदाज असतो आपला. तू दे इकडे फोन चालू कर दे मला.
धर.
तुम्ही कशासाठी आलाय पण?
अरे बाबा तुलाच न्यायला आलोय. आमच्या गावात साप निघालाय साप.
तुमच्या गावात साप निघालाय? अरे मग कुठं निघालाय? त्यानं काय पत्ता बित्ता सांगितला का नाही?
Santya, तिला कोणाकडे आलो आपण?
येळाला केळ. चल की बाबा आमच्या बर.
हा बघ येतो, पण माघारी आणून सोडणार का? कसं आहे नेता साप पकडतो म्हणून गोड गोड बोलता आणि परत माघारी चालत यायला होता, तसं नग.
अरे बाबा सोडतो माघारी आणून, नाही ना सोडलं तर साप तिथंच सोड बस. त्याच्यापेक्षा बापू परवडला.
लय दा बरे चल उठ चल चल.
तुम्ही चला पुढं, मी आलो मागणं.
कसं?
माझी सायकल आहे.
कुठली?
ही काय, चला.
अरे गाडी आणली आम्ही, चल.
अरे गाडी
साप निघलाय लागा, चल चल चल. मोबाईल पण तुझा घ्या जावी.
अरे सायकल तरी.
अरे तुला येतं ना पकडायला?
अरे येताना म्हणजे राजीना आफ्रिकेला अनाकोंडा पकडा बोलावलंय. तिथं पण जायचं कसं, रानात ती कामं बापानं घराला लावली ती, आणि भारतातच साप पकडायचं माझ्या नाद मोहिना झाली ती. ते तिकडं कुठं जाऊ बाबा. अरे तुला अजून माझी स्टोरी माहित नाही तुम्हाला अजून. एक दिवशी तर तुला सांगतो, एवढा मोठा साप.
ए बापू आला आला आला.
कुठं आहे?
आजा.
सर की माग बाबा.
हे सारखी माग बोलतोय तो.
सर हा तिथंच गेलाय.
कुठे गेला? इथे गेला का?
बापू तयारीतला माणूस आहे.
ते दिसतोय.
बघितलं पाहिजे.
बघ बघ आता.
विषारी का बिनविषारी. ये सर मागं, ए, मागं.
सारखं की मार
मार मागं मार तुला.
बघितलं पाहिजे साप विषारी आहे का
मारेल
हा तुझी प्रदक्षिणा घालून होते सगळी.
बिनविषारी. हे बरोबर एखादी बारकी वाटते रे.
अरे अक्का बारा पाडला की जाणार तिथं, तुला कशाला बारीक काठी पाहिजे?
ए गोट्या, तिथे.
कुत्रे.
अरे तुझ्या तिथं पडलं तिथे, ही बघ.
तसं म्हण की. धर.
काठी घे.
हे झाड कुठे असं काढले रे? अरे अक्कल आहे का?
हिच्या आईला हिच्या मेलं कसं नाही अजून साप चावून?
आपल्याकडे दुसरा ऑप्शन आहे का?
हा मग
तू जरा गप.
ए बाया ओके बाजूला. आईला. तुझं नाव काय ग? अगं सांग की, हसतीस कशाला?
अरे बाबा ज्याच्यासाठी आलायस ती काम कर.
हा
तसं नाही, समज माझ्या हातानं साप सुटला आणि तिला चावला तर काय नको का कुणाला चावलाय ते, त्यासाठी.
हा.
तिथेच गेला का रे बाबा?
अरे तिथेच गेलाय. खोटं कशाला बोलू आम्ही?
ए बाबा.
ए,
अरे हो, हो, हो. काय झालं?
अरे कोणी आणला ह्याला?
हा, हिला बिना कामाचं घाबरलो आम्ही.
पण विचार आहे बरं का,
होय.
वाटतोय तर तसाच हाय, पण तसाच आणि दिसतोय पण तसा.
हा.
असं नसेल पण 100% साप आहे.
वा, मस्त अंदाज आहे.
अंदाज आहे?
अरे साप आहे म्हणून तुला बोलवलं आहे. बीडू कसा तर तुला कशाला बोलवलं असता?
कोण आहे रे ह्यो?
सांग त्याला कोण आहे ते.
थांब, मी सांगतो. कसं आहे, तुला जर कळलं यो कोण आहे तर तू तुझा धंदाच बंद करशील.
हा, कायमचा.
अरे एक वेळ त्या सापाचं विष काढणं सोपं आहे, पण ह्याचं नाही.
हा.
तू आपल्या ह्याच्या नादा लागू नको, तू तू काम कर.
शांत.
नमुनाच आहे ह्यो.
दाखवतो तुला.
दाखव. गावल गावल. काय झालं?
ए अरे गावला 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 गावला.
अरे मागच आहे आम्ही.
सर की माग.
अरे हाय मागे. ए Santya, जाऊ त्याला, जाऊन काढू लागा.
हम्म. हा. हे?
अरे जातो.
जा.
ए आव्या, तू पण जा.
ओ जरा जपून.
ए, अगं हाय की मी.
ए, माझी बायको आहे.
आपली बाबा, वहिनी आपली.
काय लागा?
या आईला येडच आहे.
चल उतर के आता.
ए अरे काय येडबीड आहे का रे?
नाही बाबा, ह्याची बेकार नाव पंचकृषीत गाजलंय.
दिसतंय.